नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शहापूर पोलिसांची कारवाई, धारदार शस्त्रांसह दहशत माजवणारे दोघे जेरबंद. संगमनगर तारदाळ इथं हातात धारदार तलवार, कोयता आणि गुप्ती घेऊन दहशत माजवणाऱ्या दोघांना शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं ताब्यात घेतलं असून त्यांच्याविरुद्ध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास खिलारे यांच्या घरासमोर संगमनगर तारदाळ इथं करण्यात आली. रात्रगस्त दरम्यान गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना मिळालेल्या माहितीच्या आधारे गंगा प्रवीण पाटील वय एकोणीस, राहणार बेघर वसाहत यड्राव, तालुका शिरोळ, विनायक अनिल मिठारे वय तेवीस, राहणार संगमनगर तारदाळ, तालुका हातकणंगले यांना अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीकडून एक धारदार लोखंडी तलवार, एक कोयता, एक गुप्ती, हिरो होंडा मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ डी टी एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात माननीय अपर जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेश असतानाही आरोपींकडे परवानगी नसलेली शस्त्र आढळून आले. त्यांनी शस्त्र हातात घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई महेंद्र पंडित, पोलीस अधीक्षक कोल्हापूर, निकेश खाटमळे पाटील, अपर पोलीस अधीक्षक गड विभाग, समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी अधिकारी या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे, गजानन कोष्टी, पोपट भंडारे यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक गजानन कोष्टी करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.